सातारा जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. इन्स्टाग्रामवरून केलेली मैत्रिणीची मस्करी आणि पुढे घडलं असं. कोरेगाव : युवकाच्या नावे बनावट इन्स्टाग्राम अकाउंट उघडून युवतीने मस्करीतून मैत्रिणीशी बोलणे सुरू केले. पुढे बोलत बोलत मैत्रीण तिच्या प्रेमात पडली. मात्र युवकाने आत्महत्या केल्याचे भासविल्याने मैत्रिणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन पोलीस हद्दीत घडला आहे. याप्रकरणी संबंधित बनावट इन्स्टाग्राम अकाउंट उघडलेल्या युवतीला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, वाठार स्टेशन परिसरातील एका गावातील चोवीस वर्षीय युवती व दुसऱ्या गावातील मुलगी ह्या दोघी मैत्रिणी होत्या. या युवतीने मस्करीपोटी मनीष नावाने इन्स्टाग्रामवर बनावट खाते उघडले व आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मैत्रिणीने ती स्वीकारली व बनावट अकाउंटवरून एकमेकांशी संवाद सुरू झाला. ते एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यानंतर ती मैत्रीण मनीषला भेटण्यासाठी आग्रह करू लागल्याने बनावट खाते तयार करणाऱ्या युवतीची पंचायत झाली. भीतीपोटी तिने शिवम पाटील नावाने दुसरे बनावट खाते तयार केले. त्या माध्यमातून व मनीष याच्या खात्यावरून शिवम पाटील यांनी संबंधित मुलीला आपण मनीषचा वडील असल्याचे सांगून तो मृत झाला असल्याचे इन्स्टाग्रामवरूनच सांगितले. तसेच दवाखान्यातील नकली फोटोही पाठवले. त्यामुळे या विरहातून चोवीस वर्षीय मुलीने बारा जूनला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची नोंद वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात अकस्मात निधन म्हणून झाली होती. सातारा सायबर पोलीस व सायबर तज्ज्ञ जय गायकवाड यांनी इन्स्टाग्रामकडून या संदर्भातील माहिती मागवली. यातूनच हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. चेष्टा मस्करीमुळे एका मुलीचा नाहक बळी गेला. हा सर्व प्रकार करणाऱ्या संशयित युवतीला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपअधीक्षक सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने, उपनिरीक्षक सातव, भोसले, पोलीस कर्मचारी चव्हाण, देशमुख, इताफी यांच्यासह सातारा टीमने या घटना उघडकीस आणण्यास मदत केली.
Lokvrutta News.